प्लास्टिकचा खर्च येईल आणि म्हणून त्यांना ऍडमिट करण्यात आलं. त्यांनी त्यांचे पैसे भरले. ऑपरेशन करताना त्यांनी दोन ब्लॉकेजचं ऑपरेशन केलं. एक 100% होतं, एक 80% होतं, एक 60% होतं, बरोबर आहे. एक ब्लॉकेजचं ऑपरेशन त्यांनी केलंच नाही आणि त्यांना सांगितलं औषधाने पडेल. आणि पुन्हा 2 दिवसांनी त्याच जागेचं ऑपरेशन करण्यात आलं आणि पुन्हा त्यांच्याकडनं त्याचे डबल पैसे घेण्यात आले. एका माणसाची 4 दिवसामध्ये दोन वेळा एन्जिओप्लास्टिक करण्यात आली. मला असं वाटतं हे हॉस्पिटल ट्रस्टचं हॉस्पिटल आहे आणि ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये जर असे धंदे होणार असतील तर मला असं वाटतं की या हॉस्पिटलमध्ये लोकांनी काय यावं? इथे आम्ही उभे असताना आणखी एक ताई तिकडनं ओरडते आहे की तिच्याबरोबर पण अशीच फसवणूक झाली आहे. जर ट्रस्टच्या
मेडिकलचं बिल करते, लाखोचा फार्मसीचा करते. आम्हाला काय माहिती आयुष्यमध्ये ते औषध घालते पण काय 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 करते ते लोक?
अशी जर असं जर धर्मदाय हॉस्पिटलमध्ये व्हायला लागलं तर मला असं वाटतंय की लोकांनी जगायचं कसं?
मेडिसिन.
ज्या 3 लाख रुपये, 2.5 लाखाचं कोटेशन देतात आणि 6-6 लाख रुपये बिल वसूल केलं जातं घाबरवून त्यांच्या कुटुंबियांकडनं. मी आज धर्मदाय आयुक्तांना मागणी करणार आहे की या हॉस्पिटलच्या सर्व व्यवहाराची चौकशी व्हावी. नक्की जागा हे धर्मदाय आयुक्तांकडनं जागा अतिशय कमी किमतीत घेतात, प्रत्येक गोष्टीमध्ये सवलती घेतात सरकारच्या, पण लोकांना ज्या वेळेला सवलती द्यायची वेळ येते त्यावेळेला हे हॉस्पिटल लोकांना फसवतात. हे हॉस्पिटल वसईमध्ये आहे आणि वसईमध्ये तसे फार कमी मोठे हॉस्पिटल आहेत जे लोकांना सुविधा देऊ शकतील. त्यातलं एक हॉस्पिटल आहे. आत्ता उभ्या उभ्या मला तीन लोक मिळाली की ज्यांच्याबरोबर या हॉस्पिटलकडनं फसवणूक झालेली आहे. माझी विनंती आहे धर्मदाय आयुक्तांना आणि सर्व डिपार्टमेंटला की या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये योग्य ती चौकशी व्हावी आणि योग्य तो निर्णय या हॉस्पिटलच्या बाबतीत घ्यावा. आम्ही गप्प बसणार नाही जोपर्यंत यांच्या पुढचे जे एक्स्ट्रा 2 लाख रुपये जे यांच्याकडनं घेतलेले आहेत जोपर्यंत ते परत करणार नाही तोपर्यंत आम्ही तर गप्प बसणार नाही. पण अशा हॉस्पिटलमध्ये वसईकरांनी आपल्या घरच्यांना घेऊन यावं का, एकदा नक्की विचार करावा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.